कोल्हापुरात सध्या एकच विषय चर्चेत आहे, तो म्हणजे कोल्हापुरी चप्पल आणि Prada ब्रँड. जगातल्या एका मोठ्या फॅशन शो मध्ये ही चप्पल इंट्रोड्यूस केली, पण त्याची कोल्हापुरी ही ओळख मात्र या मोठ्या ब्रँडने लपवण्याचा प्रयत्न केला. प्राडाने कोल्हापुरी चप्पलची किंमत एक लाख केली, पण आपल्यासाठी मात्र तिचं मूल्य वेगळंच आहे. ही केवळ चपलांची जोड नसून बाराव्या शतकापासून चालत आलेला आपला पारंपरिक वारसा आहे. एकविसाव्या शतकात देखील ही चप्पल बनवायला अजूनही सहा आठवडे घालवतात हे कारागीर. कारागिरांच्या हातून बनलेली ही चप्पल केवळ लेदर नसून ती आपल्या मातीची ओळख आहे आणि म्हणून तर याला जी I tag मिळालंय. मिलानच्या रॅम्पवर चालताना लोक ज्याला स्टायलिश म्हणतात, ती गोष्ट आपण बालपणापासून घालतोय, अगदी सणासुदीपासून ते लग्न मंडपात. प्रत्येक महाराष्ट्रीयन माणूस कोल्हापुरी चप्पल घातल्यावर एका वेगळ्याच ऐटीत रुबाबात वावरतो. पण मग खरा प्रश्न हा आहे की ही चप्पल कोल्हापूरमधून प्राडाला कोणी दिली असेल आणि नेमकी ती किती रुपयाला विकली गेली आहे? आणि प्राडाने केलेल्या या कल्चरल थेफ्ट म्हणजे सांस्कृतिक चोरीबद्दल तुमचं मत काय आहे? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि सर्वांना ही रील जास्तीत जास्त शेअर करा.